काय तीन?
बनवता बनवता
Left, right, left.
Hello, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा आम्ही कॅम्पिंगसाठी आलेलो आहेत. तर आज मी एकटा नाही आलो आहे, माझ्याबरोबर आकाश आहे. तर तो तिथे आहे, बघू शकता. आणि आमच्या आकाश भाईचा नवीन फोन S25 भाईने फायनली घेतला ना. जत्रेमध्ये फुटलेला होता फोन, तुम्ही बघितला असेल, जे आपले सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत त्यांनी. तर आकू भाईने पण नवीन फोन घेतला आहे. तर आता ही आम्ही हां, ॲक्शन कॅमेरा पण आणला आहे आम्ही आज.
व्लॉगसाठी बिझी आहेत.
तर आम्ही कॅम्पिंगला आलो आहे आणि हे लोकेशन तुम्ही बघू शकता. तर इथं आता आम्ही थोडंसं साफसूफ करतो आहे. एकदम डीप जंगलमध्ये आलो आहे आम्ही, बघू शकता. चारी बाजून नुसतं जंगल आहे, जंगल, एकदम घनदाट जंगल आहे. कसे तरी इथं आम्ही हे एक लोकेशन शोधलं आहे. तर आता आम्ही पटापट ते साफ करतो.
तर मित्रांनो, आमचं लोकेशन रेडी झालं आहे. तर आता आम्ही पटकन टेंट लावून घेतो आणि थोडासा तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो कशा प्रकारे आम्ही किती आतमध्ये आलो आहे जंगलामध्ये. तर इथं आम्ही थोडीशी साफसफाई केली, झाडे नाही तोडले, पण ज्या वेली होत्या लहान लहान त्या आपण फक्त तोडून घेतले. नाहीतर तुम्ही सांगाल हे जंगलामध्ये गेलेत आणि झाड तोडे करायला लागलेत. तर आम्ही कोणतेही झाड तोडलेलं नाही, ज्या वेली होत्या त्या आम्ही फक्त साफ करून घेतल्यात बाजूला. तर आता पटकन आपण टेंट लावून घेऊया आणि आमच्याबरोबरच तुम्ही पण जरा एन्जॉय करा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर आज आम्ही थोडीशी भन्नाट रेसिपी करणार आहेत, नवीनच मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे ती रेसिपी आणि बघूया कशा प्रकारे आपण ती बनवू. तर चला पटकन आता आम्ही इथे टेंट उभारून घेतो. आणि आज मी आणि माझ्याबरोबर आकाश आला आहे. तर आकाशचा पण आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर त्याला पण थोडंसं चॅनलवर सपोर्ट जाऊन करा, त्याला पण सबस्क्राईब, लाईक, शेअर करा जरा चॅनल, आम्हाला थोडीशी मदत पण होईल आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आमच्या येत देखील राहतील.
शेअर. याच्यानंतर आमच्या कंटिन्युअस व्हिडिओ येत राहतील.
हां, प्रत्येक सुट्टीला आम्ही कुठं ना कुठं बाहेर फिरायला जाणारच आहोत.
आता सुरुवात झाली आमची. हा,
आमचे प्लॅन सगळे ठरलेले आहेत, पण कधी कधी आमचे प्लॅन ठरल्याप्रमाणे होत नाही.
होत नाही.
<laughs> आमचे अचानक प्लॅन करून आम्ही येतो. आम्ही कालच संध्याकाळी नाही, रात्री आपण प्लॅन केला ना, आम्ही रात्री प्लॅन केला आणि आज निघालो.
रात्री
सकाळी जरा आम्हाला उठायला उशीर झाला म्हणून दुपारून आलो कॅम्पिंगला.
रात को प्लॅन करने का, सुबह निकलने का.
<laughs> तर मित्रांनो, टेंट लावलं आहे आम्ही मस्तपैकी आणि आता पटापट सामान अगोदर आतमध्ये ठेवतो, कारण की पावसाचा भरोसा नाही, कधी पण येतो आणि जाते. पटापट आपण सामान अगोदर आतमध्ये ठेवू आणि नंतरला पुढचं पुढं आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत कशा प्रकारे आम्ही रेसिपी बनवणार आहोत आणि आजूबाजूचा परिसर कशा प्रकारे आहे ते सगळं तुम्हाला आता दाखवेनच. तर या तुम्ही पण टेंटमध्ये या. <laughs> हा टेंटमधला तुम्हाला आतमधला आपला हा एरिया दाखवतो. तर बघू शकता आम्ही आकुशी दोघे आहेत, अजून दोघे तिघे मित्र असले असते तरी आरामात आम्ही बसून इथे एन्जॉय केली असती.
हा, एक आणि इथे दोन.
तर खूप मोठं आहे, बघू शकता इथे इकडे मी बसलोय, अजून इथे दोघे जण बसले असते, इकडे पण दोघे जण आमच्यासारखे. हां, आम्ही कारण की आमचे बॉडीवरून तुम्ही समजू शकाल किती जण आम्ही टेंटमध्ये माऊ.
<laughs>
तर आता अगोदर मागची खिडकी ओपन करू.
तर मित्रांनो, आता आम्ही काय काय सामान घेऊन आलेलो आहेत आपल्या आजच्या रेसिपीसाठी ते तुम्हाला दाखवतो. तर आम्ही कढई, परत आपलं चिकन, त्याचबरोबर आपले हे बुटेन गॅस आहेत, जे आपले तुम्हाला दाखवतो बाहेर काढून. आपले बुटेन गॅस आहेत ज्याच्यावर आपली
याच्यावरती आज रेसिपी होईल आपली.
आपला स्टोव पण इकडेच आहे, कुठे गेला आपला स्टोव, बुटेन गॅस, चिकन, कढई, त्याचबरोबर आपले टोमॅटो, तेल वगैरे सगळे आम्ही बॉक्समध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर हे आपले सगळे मसाले आहेत जे आपण घेऊन आलेलो आहोत. आपली मिरची मसाला पण थोडासा आपण घालूया याच्यामध्ये. हळद टाकतोय याच्यामध्ये, हळद टाकलेली आहे. गरम मसाला. आता याच्यामध्ये आपण थोडीशी गार्लिक पेस्ट टाकू, फूड कलर, काळी मिर्च पावडर टाकणार आहोत, थोडंसं मीठ. तर याला मस्त आपण मिक्स करून थोडंसं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि थोडंसं आता आम्ही याच्यावरून तेल टाकणार आहोत, परत थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. होऊन गेलं. कलर मसाल्याची मला एवढी आयडिया नव्हती, तर मी थोडंसं जास्त टाकलं. जाऊ दे, मस्त कलर आलाय आता. चिकनला पूर्ण लाल लाल होऊन गेलंय. <laughs>
नेक्स्ट टाइम कमी टाकू.
नेक्स्ट टाइम आम्ही कमी टाकू. तर आता याला आम्ही असंच सोडतो आणि थोडंसं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देतो. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही भाज्या धुवून घेतल्यात आणि यांना कट करून घेऊ. तर मित्रांनो, ही शिमला मिरची आपण कॅप्सिकम मोठ्या स्क्वेअरमध्ये कापणार आहोत. आपल्याला चिकन चिल्ली बनवायची आहे. तर आपण थोडेसे याला कट.
वातावरण झाले, पाऊस पाऊस आत्ताच पडून गेला थोडा. बोलत होतो.
मित्रांनो, सगळ्या भाज्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. कांदा, आपला शिमला मिरची, कॅप्सिकम, टोमॅटो, परत इथं लसूण, अद्रक, मिरची. तर यांना ना आता आपण गॅसवर थोडंसं हे फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो, हा बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, पूर्ण घनदाट जंगल झाले एकदम, नुसतं गवत आहे इकडे. माझ्या पायापासून सगळीकडे नुसतं गवत आहे. आणि इकडे जंगल तर बघूच शकता किती घनदाट आहे. डीप जंगलामध्ये आलो आहे आम्ही एकदम. आणि आकाश तिकडे गेला आहे, प्रशांतशी आलेत वाटतं, निलेश आणि प्रशांत. तर मित्रांनो, आपला टेंट बघू शकता, आम्ही किती आतमध्ये आलो आहे जंगलामध्ये. तर इथे टेंट आपला सेट केला आहे आणि लगेच आता आपण ठीक आपली चिकन चिल्ली बनवण्यासाठी आपण सुरुवात करत आहोत. तर आता पटकन इथे आपण बाहेर स्टोव लावून घेऊया आणि लगेच चिकन आणि आपल्या बाकीच्या भाज्या फ्राय करायला सुरुवात करू. फायनली आमचे मित्र पण आलेले आहेत, निलेश आणि प्रशांत, राजेश, तिघेजण. त्यांना पण अगोदरच मी सांगितलेलं चला असं, पण त्यांचा आयत्या टायमाला <laughs> मूड फिरला. आम्ही व्हिडिओ कॉल केलेला, आपला टेंट दाखवला तर त्यांचं मूड झाला आणि आले. तर यायला रस्ता पण नाही, कुठून कुठून शिरून यायला लागलेत. अरे बापरे, मॅन वर्सेस वाईल्ड या फिरत आता सर्व आहे. भाई आ गए ना, कैसा आवरवत होता तर आला नाही, आता आता कसा वाटतंय?
बेकार वाटतंय.
बेकार वाटतंय. ए राजा भाई, आता मी बाहेर स्टोव सेटअप केलेला आहे.
इथे बघ.
आणि मित्रांनो, पावसाचं आगमन झालेलं आहे आणि इकडे आपण भाजी पण शिजवायला सुरुवात केली आहे. बाहेरच बनवलं, बरं पाऊस नाही येणार तर बाहेरच सुरुवात केली बनवायला. तर आता आपण याला शिजलेत हे थोडेसे कच्चेपणा याचा थोडासा दूर झाला ना का आपण याला काढून घेऊया. थोडंसं अजून ठेवू, 1-2 मिनिट परतून घेऊ.
हा.
मी बघ सक्सेस झालोय.
आज पेतोय ना यांची.
मग पेतो, मग काय झालं एवढे कॅम्प्युटर टाईट मग
हे खाकत फाट तू ते एक सॅमसंगचा एवढाच.
काय जावडा घर.
डेनिस.
कोण?
ए कोणती?
ते काढूया.
मित्रांनो, आता आपण लगेच आपलं चिकन पण थोडंसं फ्राय करून रेडी झालं आहे. इकडे आपले टोमॅटो, कॅप्सिकम आणि ऑनियन पण रेडी आहेत. तर आता यांना दोघांना आपण मिक्स करू सोया सॉस आणि ते सगळे केचप टाकून. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कांदा, टोमॅटो. मित्रांनो, आता आपली चिकन चिल्ली रेडी होत आलेली आहे आणि तुम्ही हे बघू शकता कसं दिसते ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला. तर आपण रेडी झाल्यावर खाऊन बघूया कशी झाले आपली चिकन चिल्ली. तर मस्त पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही सगळेजण इकडे टेंटमध्ये आलेलो आहे आणि इकडं आपलं चिकन चिल्ली पण रेडी झाले. तर बघू आता खाऊन कशी लागते, नंतरला रिॲक्शन घेऊ. बापरे, जोरदार पाऊस. प्रशांत, दरवाजा घे, लाव लवकर, लाव लाव लाव. राजा, कसा वाटला पहिल्या कॅम्पिंगला आलाय?
एक
एक नंबर.
पहिल्यांदा आलाय ना
खतरनाक ना.
हा.
कॅम्पिंगला? कसा रे भास्क्या फिलिंग?
चालेल, तू भासकी.
हा, सॉरी सॉरी, हां कट. हा प्रशांत, कसं वाटतंय कॅम्पिंगला येऊन? तर मित्रांनो, मस्त कॅम्पिंग चालू आहे आमची आणि बाकीचे मेंबर पहिल्यांदाच आलेत कॅम्पिंगला. तर आकू, कसं वाटतंय तुला पहिल्यांदा कॅम्पिंगला यायला?
मस्त फर्स्ट टाइम कॅम्प केला आम्ही, भाजी बिजी झाली आणि पाऊस पडायला लागलाय.
हां, तर निल्या भाई, आता कधी जायचं का पुढं कॅम्पिंगला?
चलू द्या.
उद्या लगेच? उद्या नको, आपण आता सुट्टी राहिल्या तेवढ्यातच जाऊ.
लगेच. गंभीरगड, गंभीरगड.
सॅटरडे संडे.
मस्त, ठीक आहे, जाऊया नंतरला. अजून आपले असेच नवीन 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 व्हिडिओ येत राहतील, कॅम्पिंगचे पण येतील आणि आपण कुठे बाहेर फिरायला गेलो तर तिथले पण आपले व्लॉग व्हिडिओ येतच राहतील.
फक्त व्हिडिओला प्रतिसाद द्या, तुमच्यासाठी ही व्हिडिओ एनी टाइम सुट्टीच्या दिवशी.
हां, सुट्टीच्या दिवस आम्ही एक दिवस पण म्हणजे सुट्टी राहिली तर घरात नाही थांबत, बाहेर कुठे ना कुठे फिरतच राहतो.
घरच्या शिवाय भेटतात.
हां, घरी शिव्या भेटतात तरी पण आम्ही फिरतो.
यांना आम्हाला नाही, लग्नावाले.
<laughs> तर मस्त आज होता संडे, तर आलो आम्ही कॅम्पिंगसाठी बाहेर. तर आता आपण थोडंसं रात्रीपर्यंत इथं थांबण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 9-10 वाजेपर्यंत आपण थांबू आणि नंतरला निघू, कारण की उद्याला आम्हाला सगळ्यांना सकाळीच कामासाठी बाहेर जावं लागेल, म्हणजे कामाला जायला लागेल आम्हाला. तर थांबू आपण 9 वाजेपर्यंत. तर आता आम्ही टेंट आपला रिमूव्ह करतो आणि घरी जाण्यासाठी निघतोय. तर आम्ही पुढचा प्लॅन केला की नाईट कॅम्पिंगसाठी आपण बाहेर जाणार आहोत. तर बघूया आपला प्लॅन सक्सेस होतो की नाही. तर आता पटकन आपलं सगळं सामान आवरू आणि घरी जाण्यासाठी निघू. तर मित्रांनो, आजचा आपला कॅम्पिंग व्हिडिओ झालेला आहे पूर्ण आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघलो आहे. 9 वाजलेले आहेत. आम्ही नाईटला थांबलो असतो, पण आम्हाला सकाळीच कामावर जायला लागतं आहे. त्याच्यामुळं आम्ही आज व्हिडिओ हा आपले इथंच एंड करतो आणि अशाच अजून नवनवीन ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.